आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
Jamner शहर आज बंजारा समाजाच्या आंदोलनाने हादरले. समाजाच्या प्रमुख मागणीनुसार एसटी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी सकल बंजारा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला. जामनेर शहरातील राघोजी मंगल कार्यालय, पाचोरा रोड येथून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. येथून नगर परिषद चौक ते तहसील कार्यालय इथपर्यंत मोठा धडक मोर्चा आज जामनेर शहरात काढण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी प्रशासन आणि महायुती सरकारला येथे निवेदनाद्वारे मागण्या मांडण्यात आल्या व आंदोलनकारी यांनी सरकारला तीव्र भावनेत या ठिकाणी आरक्षण देण्याची मागणी करत पुढील आंदोलन हे कडक होईल असा इशारा देखील या ठिकाणी आंदोलनकारी यांनी सरकारला दिला. या ठिकाणी त्यांनी आजवर बंजारा समाज एनटी प्रवर्गात असल्याने त्यांना इतर शासकीय सुविधा लाभाचा फायदा होत अशी खंत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. हैदराबाद गॅझेटनुसार काही ठिकाणी बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील आम्हाला एसटी आरक्षण मिळावं अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आंदोलनकारी यांनी म्हणजेच बंजारा समाजातर्फे देण्यात आल्या. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात आले आहे, त्यानुसार GR पारित करण्यात आले आहे. त्याच पद्धतीने बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावे. तांडा वस्त्यामध्ये गरिबी वाढली आहे, शिक्षण आहे पण नोकरी व रोजगार नाही. आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशा तीव्र भावना देखील या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली. तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी पोलीस स्टेशन समोरील चौकात मोठा घेराव घातला. रस्त्यावर ठिय्या आंदोलन देत त्यांनी ट्रॅफिक जाम केले. पोलिसांवर संताप व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली. या घेरावमुळे पोलीस प्रशासन मात्र हतबल झाल्याचे दिसून आले. बंजारा समाजाची मागणी योग्य आहे असा सूर काही नागरिकांनी लावला. मात्र आंदोलनाच्या वेळी रस्ते अडवणे, वाहतुकीला अडथळा करणे आणि पोलिसांशी धक्काबुक्की करणे हा मार्ग योग्य आहे का, यावर मात्र शहरात मोठी चर्चा दिसत आहे. तर बंजारा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जामनेरमध्ये रस्त्यावर उतरला आहे. सरकार या मागणीवर कोणती भूमिका घेणार, समाजाला न्याय मिळणार का, हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. MJ news सोबत मी dadarao wagh. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक 8806260298.
वाळे, कडी फोडे वाळे, काम करे वाळे हम समजता।
बंजारा समाजचं आणि हम शेड्यूल माईक छेनी, माईक छेनी चालूच। तो ई जो गरीब समाजचा हम शेड्यूल ट्राईब में आवाचा करतानी आज ही निवेदन आपणे ना।
मराठी में बोलो, मराठी में बोलो, प्रेस कॉन्फ्रेंस से मराठी।
एक मिनिट। आपल्या सर्वांना सेवालाल महाराजाची शपथ आहे की आपण ऐकून घ्या, आज आपण कशासाठी इथं जमा झालेलो आहे। अरे तू शांत बेटनी बाबा। आपण इथं कशासाठी जमा झालो आहे? बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळालं पाहिजे। ज्या शेड्यूल ट्राईबच्या हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर मराठा समाजाला आरक्षण मिळालं, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळालं पाहिजे। कारण 1950 पासून नव्हे तर 1871 पासून हा समाज ट्राईब आहे, गुन्हेगारी जमात आहे आणि या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून बंजारा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे। आपले सर्वांना विनंती आहे की आपण सर्व मिळून इथं सरकारला माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत आणि येणाऱ्या 26 तारखेला जळगाव येथे सुद्धा हा मोर्चा निघणार आहे। माईक।
आज सकल बंजारा समाजाच्या वतीनं आज आपण बघितलं असेल, हे जे हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी माता भगिनी आलेल्या आहेत, या हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी युवा आलेले आहेत, या हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ श्रेष्ठ आलेले आहेत। आमची एकच मागणी आहे, एकच मागणी आहे, आत्म्यापासून मागणी आहे की हा बंजारा समाज हजारो वर्षाची परंपरा जपतोय। हे आमच्या माता भगिनी बघा, 5000 वर्षापूर्वीची संस्कृती आहे, 5000 वर्षापूर्वीची। ह्या भारत भूमीची सेवा करणारा हा बंजारा समाज आहे। आणि हा समाज आज एका राज्यामध्ये तेलंगणामध्ये, एका राज्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये NT मध्ये आहे। हा भेदभाव का? घटनेच्या कलम 14 नुसार हा भेदभाव होतो आहे। आम्हाला संविधानाच्या माध्यमातून आरक्षण हवं आहे। आम्ही कुणाचं खात नाही राजा हो, खाण्याचा स्वभाव आमच्या समाजाचा नाही। आम्ही या ठिकाणी आमच्या हक्काचं घेतो आहे। अहो, आज तांड्याची परिस्थिती राजा हो, तुम्ही जर का गेलेत ना एखाद्या तांड्यावर, आमचे लोक आता ऊस तोडायला चालले, ऊस तोडायला चालले मित्र हो। त्यांचे लहान लहान पोरं, त्यांचे तुम्ही जर का त्या ठिकाणी तांड्या तांड्यावर गेले ना मित्र, तर आज आमचे अर्धे लोक ऊस तोडायला निघून चाललेले आहेत. त्यांचे लहान पोरं, लहान पोरं घरी थांबले राजा हो, घरी थांबले. अरे हा समाज, हा स्वर्णिम समाज आज कुठे चाललेला आहे? त्याला आरक्षण पाहिजे, त्याला काही नको. हा त्याच्या आरक्षणाच्या माध्यमातून जे आमच्या तेलंगणाच्या भाऊंना भेटत आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये त्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळाला, तसा न्याय आमच्या बंजारा बांधवांना पाहिजे. तुम्ही तांड्यावर जा मित्र, वाड्या वस्तीमध्ये जा, आमचा समाज खितपत पडलेला आहे, संघर्ष करतोय, आमचे युवा संघर्ष करताय, आमची माता भगिनी संघर्ष करताय. त्यांच्या अश्रूंना तुम्ही किंमत देणार आहात की नाही? त्यांच्या अश्रूंना तुम्ही किंमत देणार आहे की नाही? हा हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला आरक्षण मिळणार आहे की नाही? आणि तो मिळेल, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळेल. आणि रेणके आयोग, कल्याण आयोग आणि त्या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. आम्हाला आमची एकच मागणी आहे, हैदराबाद गॅजेटियर नुसार शेड्यूल ट्राईब मध्ये बंजारा समाजाला आरक्षण हवं. आमच्या युवांच्या शिक्षणासाठी आम्हाला शेड्यूल ट्राईब ST कॅटेगरीमध्ये आरक्षण हवं. आणि एक सूचीमध्ये बंजारा समाज पूर्ण भारतातला एक सूचीमध्ये संपूर्ण बंजारा समाज आला पाहिजे. आम्ही सध्या NTO मध्ये आहोत, विमुक्त जातीमध्ये आहोत. आम्हाला ST ची मागणी आणि
समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीचा मोर्चा आहे. आमच्या आदिवासी बांधवांना आमची विनंती आहे की तुमच्या 7% आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धोका न पोचता बंजारा समाजाला आरक्षण हवं आहे. ज्या पद्धतीने ओबीसी समाजाला धक्का न पोचवता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार आणि जे विविध आयोग आहेत त्यांनी जी शिफारस केलेली आहे, गेल्या 50 वर्षापासून बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षणाची जी भूमिका आहे आयोगची, ती भूमिका घेऊन बंजारा समाजाला महाराष्ट्र सरकारने शेड्यूल ट्राईब म्हणजेच अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यावं. वेगळी सूची तयार करा, कशा पद्धतीने काय करायचं ते शासनाने निर्णय घ्यावा. आमची जी कमिटी आहे आरक्षण समिती, तो निर्णय घेईल, परंतु सरकारने या समाजाला न्याय द्यावा. आता हा उद्रेक झालेला आहे. आपण पाहिलं प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक जिल्ह्यावर विविध ठिकाणी मोर्चे निघतायत आणि असेच मोर्चे आता पूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर मुंबईला सुद्धा निघणार आहे. म्हणून आज आमची विनंती आहे, कारण का आजचा हा जो मोर्चा आहे जामनेरमध्ये, उद्या 17 तारखेला चाळीसगावमध्ये आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा मोर्चा येणाऱ्या 26 तारखेला जळगावमध्ये होणार आहे.
या मोर्चाच्या माध्यमातून बंजारा समाज आपली ताकद दाखवणार आहे. आम्हाला माहित आहे मायबाप सरकार कोणावर अन्याय करणार नाही, सरकार सर्वांसाठी पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे बंजारा समाज आम्हाला बंजारा समाजाला नक्कीच सरकार न्याय देईल. आणि येणाऱ्या आमच्या विविध ठिकाणी कार्यकर्ते उपोषण करतायत, आंदोलन करतायत. आमचे 2 लोक ह्या आंदोलनासाठी शहीद झालेले आहेत. आणि म्हणून आता आमची जास्त हे पाहू नका, आमची हे घेऊ नका. आम्ही आता खूप खवळलेला आहे हा समाज, कारण का ऊस तोडणारा, खडी फोडणारा, तांड्यात राहणारा. अरे तुम्ही तांड्यात जाऊन बघा, आमच्यासारखे 10 लोक शिकले म्हणून काय झाले? तांड्यावर जाऊन बघा समाजाची हालत काय आहे, शिक्षण कुठं आहे. आज आमचे मुलं 5वीच्या पुढे शिकत नाहीयेत. तर त्यासाठी आपण सरकारने या सरकार आमच्या समाजाला न्याय द्यावा हीच या माध्यमातून आम्ही विनवणी करतो. धन्यवाद.
दादा, आमच्या पोरायले काही नाही नोकरी गिकरी, आम्हाला काही 15-20 17-20 बसेल आहे आणि आम्हाला काऊन नाही उमेद, आम्हाला पोरायला काऊन नाही उमेद, असे लोकायलेच काऊन उमेद आहे, आमच्या उमेद नाही का?
पोरं 15-20 घरी बसेल. वंजारीचे पोराले का बरं नाही?
हा?
आमचे वंजारीचे लोक सगळे साठा कापूर आले.
ऊस कापूर आले, कोणी कुठे चालले, कोणी कुठे चालले, आमचाच काऊन नाही नंबर लागत.
हम 50 वर्ष से हमारी मागणी मांग रहे साहब, मराठी में
आता आम्हाला मागणी मागणं आहे.
60 वर्षापासून, 60 वर्ष 50 वर्षापासून घरी आहे. आमचे दवळे केस झाले, आमच्या पोरायले काऊन नाही असा नोकरी? आमचे पोरं चहा विकत आहे, कुठे ऊस कापत आहे, कुठे काय विकत आहे, आमच्या आम्हालाच काऊन नाही?
सरकारला विनंती आहे, आमचं आरक्षण आम्हाला द्या.
आम्हाला आता ते आहे ना काय
सरकारला विनंती आहे, आमचं आरक्षण आम्हाला द्या.
सरकारला विनंती आहे,
आरक्षण मिळालेच पाहिजे आमच्या पोरायले, मिळाले पाहिजे वंजारीले.
आम्हालाच पाहिजे, मिळायला पाहिजे. आमच्या रे सरायला.
आमचे पोरं 15-20 शिकून शिकून घरी बसेल आहे, पण आमच्या पोरायले काहीच नाही. आमच्या पोराले आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे.
मी विजय राठोड, मोराड या गावाचा आहे. आम्हाला आमचा बंजारा समाज भटक्या आणि विमुक्त जातीचा समाज आहे. पूर्ण महाराष्ट्रात विखुरलेला समाज आहे आणि पहिले अनाडी होता, आज मुलं सुशिक्षित आहे आणि सगळे. आणि आमच्या समाजाला पूर्ण आरक्षण हैदराबाद गॅजेटनुसार जे जरांगे साहेबांना OBCमधून मिळालं, हैदराबाद गॅजेटनुसार मिळालं, आम्हाला पण आमच्या समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळावं हीच आमची अपेक्षा आहे सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे, भाऊंकडे आणि आपले जे बी नेते महाराष्ट्राचे राजू भाऊ सर्व यांच्याकडे आमची बंजारा समाजाची हीच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना जेणेकरून भविष्यात पुढे चालून आमच्या मुलांचा फायदा हो. आमची पिढी तर गेलीच, पण पुन्हा येणारी जी पिढी आहे त्यांचा भविष्यात काहीतरी फायदा हो, त्यांना या आरक्षणाचा लाभ भेटो.
केर म्हणांग दिने दिने म्हणा लोक म्हणांग निवेदन दिलो.